नमस्कार मी पंजाब डक आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी आता शेतकऱ्याला सांगणार आहे की मी सांगितलं ना सत्तावीस तारखेला राज्यात सुरू होणार आहे तर सर्वप्रथम उद्यापासून काय होणार आहे सत्तावीस तारखेला स्त्रीचं आगमन आहे म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि पावसाचा देखील सुरुवात होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी अंदाज लागल्या राज्यात शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे आता ना जो म्हणजे आज आणि उद्याचे दिवस तुम्हाला ना शेतामध्ये फवारणी करायला वेळ भेटल दुपारपर्यंत ऊन भेटल त्याच्यामध्ये तुम्ही फवारणीची खताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सत्तावीस पासून ते गणपतीचं आगमन म्हणजे गणपती बाप्पाचं आगमनपासून ते विसर्जनापर्यंत राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली आ, हिंगोली त्याच्या नंतर परभणी त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती हिंगोली वाशिम म्हणजे गणपती आपलं स्त्रीचं आगमनपासून ते पाच तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील म्हणजे पुणे म्हणजे कोकणपट्टीपासून ते मुंबई इगतपुरी नाशिक तिकडला देखील ह्या म्हणजे उद्यापासून अठ्ठावीस पासून पाऊस वाढणार आहे स्त्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तिकडं देखील काय होणार आहे स्त्रीचं आगमन झालं की तिकडं देखील पाऊस वाढणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात बिरको वाढणार आहे कडा आष्टीकडं पडणार आहे कडे देखील पडणार आहे जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे नाशिक कडे पडणार आहे इगतपुरीकडे जरा तिकडचा दररोज चालूच राहील म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात मध्ये म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम मराठवाड्यामध्ये आता हे स्त्रीचं आगमन उद्यापासून तसं तर आजच नांदेड जिल्ह्यातून आजच पावसाला सुरुवात होईल नांदेड धर्माबाद बिलोली नायगाव यवतमाळ म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल अहमदपूर तो तर ते काय होणार आहे तुम्हाला सांग आजपासून ते पाच तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदरबार मराठवाड्यात ते सात सात जिल्हे आणि त्याच्यानंतर सहापात अकरा जिल्ह्यात सोळा सतरा जिल्ह्यात मात्र आता हे पाऊस जास्त राहणार आहे मात्र सर्व दूर राज्यभर नाही राहणार पण जास्त पाऊस विदर्भाचे अकरा जिल्हे आणि मराठवाड्याचे सात आठ जिल्हे आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर सोलापूर धारशिव ह्या पट्ट्यामध्ये ह्या जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे हे सांडपाच अकरा तेरा पंधरा झाले त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि मुंबई ह्या पट्ट्यांमध्ये ह्या भागात देखील ह्या जिल्ह्यात जास्त पाऊस राहणार फक्त काय होणार थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडा पाऊस कमी राहील पण तिकडे देखील ना ह्या म्हणजे जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे ह्या गण आपलं स्त्रीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणार पण दररोज काय होईल आज समजा तुम्हाला सांगतो आज नांदेड जिल्ह्यात पाऊस सुरू होईल तर उद्या परभणीकडे कडे येईल कि त्याला जालना कडे जाईल म्हणजे दररोज असा वेगवेगळा जिल्हा घेईल वेगवेगळा तालुका घेईल पण